विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मादाय आयुक्तालय भरतीचं वेळापत्रक आलेलं आहे आणि 4 तारखेपासून तुमच्या परीक्षेला होत आहे सुरुवात. तर त्याचंच हॉल तिकीटसुद्धा उपलब्ध झालं. तुम्ही जर अजून डाउनलोड केलं नसेल तर ते डाउनलोड करून घ्या. कशा पद्धतीने डाउनलोड करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच negative marking झाली, पेपरचा पॅटर्न झाला, अभ्यासक्रम झाला, या संपूर्ण बाबी जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करण्याच्या बाबत माहिती बघूया. हॉल तिकीटची जी काही लिंक आहे ती मी ऑलरेडी कालच ग्रुपला टाकलेली होती आणि पुन्हा आज सकाळी ती टाकलेली आहे, तर तुम्ही ते हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला लिंक मिळत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून सरळ तुम्ही हॉल तिकीटच्या लिंकवर सुद्धा जाऊ शकता. आता पहा, इथे सर्वात प्रथम तुम्हाला टाकायचा आहे तुमचा नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन ID ज्याला आपण असं म्हणतो. तर हा जर मिळत नसेल तर तुम्ही ज्यावेळी फॉर्म भरताना ईमेल दिलेला होता त्या ईमेलवर तुम्हाला आलेला असेल. दुसरं म्हणजे काय, तर पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर फिल करायचा आहे कॅप्चा. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पासवर्ड विसरले असाल, ID विसरले असाल, दोन्ही तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही फॉरगॉट युजर ID किंवा फॉरगॉट पासवर्ड या दोनही पर्यायांचा वापर करू शकता. आणि फक्त जर पासवर्ड तुम्ही विसरले असाल तर चेंज पासवर्ड नावाचा पर्यायसुद्धा तुम्ही वापरू शकता. हे दोन्हीही पर्याय वापरून तुम्ही तुमचा पासवर्ड पुन्हा रिसेट करू शकता आणि लॉग इन करू शकता. तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला लॉग इन केल्याच्या नंतरच डाउनलोड करता येणार आहे, तसं तुम्ही ते डाउनलोड करू शकत नाही, म्हणून तुमचं लॉग इन होणं गरजेचं आहे. आणि लॉग इन व्हायसाठी आवश्यक असतं ID आणि पासवर्ड. तो जर तुम्हाला ईमेलवर मिळत असेल तर फारच चांगलं, आणि ईमेलवर जर मिळाला नाही तर तुम्ही फॉरगॉट पर्यायाचा वापर करून सुद्धा मिळवू शकता. आता पहा, सर्वात या अगोदर आपण काही व्हिडिओ बनवले होते, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की negative marking आहे का. जाहिरातीमध्ये जर आपण परीक्षेबाबत पाहिलं तर या ठिकाणी परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि विषय ज्ञान या विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. काही जणांचं म्हणणं आहे की विषय ज्ञान काय आहे, तर पहा त्यामध्ये एक विधी नावाचं म्हणजे लॉशी रिलेटेड पदसुद्धा आहे आणि त्यामुळेच त्या विषयाशी संबंधित कायदे या ठिकाणी पेपरमध्ये राहतील. आता निरीक्षकचं पद झालं तिथे विषय नाही, म्हणजे सेपरेट कोणता टेक्निकल विषय नाही आहे. त्यानंतर क्लर्कचं पद झालं तर तिथेही टेक्निकल विषय नाही आहे, मात्र जे लॉचं पद आहे तिथे टेक्निकल विषय आहेत आणि टेक्निकल विषय असल्याकारणाने या ठिकाणी एक्झाम पॅटर्नमध्ये सुद्धा त्यांनी तो विषय ठेवलेला आहे. मात्र इतर जी दोन पदे आहेत ज्यासाठी भरपूर प्रमाणात अर्ज आले तिथे टेक्निकल विषय नाही. आता पहा, या विषयावर बहुपर्यायी प्रश्न असतील. सदर परीक्षेसंबंधित विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार तसेच संबंधित पदासाठी आवश्यक असलेल्या कौशल्य तपासणी चाचणीत पूरक राहतील. विधी सहाय्यक कोणतं पद आहे? विधी सहाय्यक नावाचं पद आहे. 200 व परीक्षेचा कालावधी 2 तासाचा राहणार आहे. 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. दुसरं जर आपण पाहिलं निरीक्षक किंवा वरिष्ठ लिपिक यासाठी सुद्धा 200 गुणांचा पेपर होणार आहे.
टाईम जो आहे तुमच्याकडे तो 2 तासाचा राहील. 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहणार आहे. आणि नंतरचा जर पद पाहिला आपण कोणता आहे, लघुलेखक उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी यांचा जो पेपर आहे तो मात्र 120 गुणांचाच आहे आणि 80 गुणांची त्यांची स्किल टेस्ट होणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख तुमच्या अधिकृत नोटिफिकेशनमध्ये नव्हता आणि ज्या काही परीक्षेच्या सूचना आलेल्या आहेत त्यासुद्धा आपण पाहणार आहोत, कारण की तुमची जी एक्झाम होणार आहे ती ग्रुप वाईज होणार आहे आणि ग्रुप वाईज तुम्हाला टाईम असणार आहे, ती सुद्धा आपण बघतोय. सुरुवातीला ही जाहिरात तुम्हाला दाखवली मी, यामध्ये कुठेही निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख नाही. आणि ज्या काही लेटेस्ट सूचना आलेल्या आहेत तुमच्या परीक्षेबाबत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अगोदर त्यांनी डायरेक्शन दिलेले आहेत आणि इन्स्ट्रक्शन सुद्धा दिलेले आहेत कसा पेपर राहणार आहे. 25 will have 25 question and 30 minutes allowed. म्हणजे जे तुमचे पदं असतील, निरीक्षकचं झालं, त्यानंतर क्लर्कचं झालं, तर यासाठी तुम्हाला 30 मिनिटांचा वेळ असणार आहे आणि ए, बी, सी आणि डी असे 4 ग्रुपमध्ये डिवायडेशन असेल. प्रत्येक ग्रुपमध्ये 25 प्रश्न असतील आणि वेळ असेल 30 मिनिटांचा. खाली पहा, खाली त्यांनी सांगितलेलंच आहे, वरती डिटेलमध्ये दिलं आणि खाली चार्टमध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतं. पहिलं पद कोणतं आहे तर या ठिकाणी हे जे आहे हायर ग्रेड आणि लोअर ग्रेड स्टेनोग्राफर यांचा पेपर किती प्रश्नांचा असतो तर 120 मार्कांचा त्यांचा पेपर आहे. म्हणजे टोटल 60 प्रश्न त्यांना आहे. 20-20 3 ग्रुप केलेले आहेत, ए, बी आणि सी. प्रत्येक ग्रुपमध्ये 20 प्रश्न आहेत, 25 मिनिटे आहेत. अशा पद्धतीने 60 प्रश्नांचा त्यांचा पेपर आहे, 120 गुणांचा, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. आणि वेळ जर पाहिला तुम्ही तर 25 25 25 एकूण 75 मिनिटांचा टाइम त्यांच्याकडे दिलेला आहे. नंतर जर आपण खाली आलो तर इन्स्पेक्टर आणि सिनियर क्लर्क यासाठी जो आहे तो 200 गुणांचा पेपर होणार आहे. म्हणजे प्रश्न किती असतील 100. प्रत्येक ग्रुप जो आहे ए, बी, सी आणि डी प्रत्येक ग्रुपमध्ये आपल्याला आहेत 25 प्रश्न. त्यापैकी मराठीचे 6 पहिल्या ए ग्रुपमध्ये, इंग्रजीचे 6, जनरल नॉलेजचे 6 आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 7 प्रश्न. इथे एक प्रश्न कशाचा ॲड केला, जनरल नॉलेजचा. इथे जर तुम्ही पाहिलं तर इंग्रजी व्याकरणाचा एक प्रश्न ॲड झालेला दिसतो आणि चौथ्या ग्रुपमध्ये मराठी व्याकरणाचा प्रश्न ॲड झालेला दिसतो. अशा पद्धतीने प्रत्येक ग्रुपमध्ये 25 प्रश्न आहेत. प्रत्येक ग्रुपसाठी 30 मिनिटांचा टायमिंग आहे. किती मिनिटांचा? 30 मिनिटांचा. म्हणून जे काही 25 प्रश्न एका ग्रुपमध्ये राहतील तुम्हाला ते 30 मिनिटाच्या आतच सोडवायचं आहे. एकदा ग्रुप क्लोज झाल्यानंतर पुन्हा त्या ग्रुपवर जाता येणार नाही. फॉर एक्झाम्पल जर ए ग्रुप ओपन झालेला असेल तर तुमच्याकडे 30 मिनिटांचा वेळ ए ग्रुपमधल्या 25 प्रश्नांसाठी राहणार आहे. म्हणून तुम्ही 25 जे 25 प्रश्न हे त्या 30 मिनिटांमध्ये अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख आपल्याला या इन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा दिसत नाही. खाली लीगल असिस्टंटसाठी सुद्धा त्यांनी टाईम दिलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. ज्या काही परीक्षेच्या सूचना आलेल्या आहेत त्यासाठी सुद्धा त्यांनी निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख केलेला नाही. म्हणजे आपण दोन्हीही बाबी पाहिल्या. लेटेस्ट जी काही नोटीस आलेली आहे एक्झाम शेड्यूलबाबत त्यामध्ये सुद्धा तुमच्या निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख नाही. अधिकृत जाहिरात जर आपण पाहिली तर त्यामध्ये सुद्धा तुमच्या निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख नाही आहे. यावरून हे स्पष्ट होतं की निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. निगेटिव्ह मार्किंग जर असली तर ती तुम्हाला जेव्हा तुम्ही परीक्षेचं लॉग इन करत असता, जेव्हा सेंटरवर जात असता त्यावेळी तुम्ही लॉग इन करत असता आणि त्यामध्ये इन्स्ट्रक्शन असतात की कोणत्या प्रश्नाला किती मार्क आहेत, एका प्रश्नाला किती मार्क आहे, टाईम किती आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला संपूर्ण सूचना वाचून घ्यायच्या आहेत. तिथे जर निगेटिव्ह मार्किंग असली तर तिथे सुद्धा त्याचा उल्लेख असतो. सध्या तरी निगेटिव्ह मार्किंग दिसलेली नाही, त्यामुळे या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग नाही. सध्या आपण असं ह्या ज्या काही आतापर्यंत आपल्याकडे आलेल्या सूचना आहेत त्यावरून गृहीत धरू शकतो. जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर सर्वच्या सर्व प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करणं गरजेचे आहे. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येऊ की ना येऊ तरी देखील तुम्ही प्रश्न अटेम्प्ट करा, कारण की निगेटिव्ह मार्किंग जर नाही तर तुमचा कोणताही लॉस त्या ठिकाणी होत नाही. जर तुम्हाला एखाद्या वेळेस वाटत असेल की मला चान्स वाटत आहे तरी देखील तो चान्स तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुमचा जो पेपर पॅटर्न आहे तो कॉमन आहे, जसं तलाठीचा पेपर असतो तशाच पद्धतीचा निरीक्षकचा आणि सिनियर क्लर्कचा दोन्ही पदांचा पेपर राहणार आहे. 4 तारखेपासून आपली परीक्षा सुरू होत आहे. यासाठी जर तुम्हाला IMP प्रश्न हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावर आपण नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊ. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.